डॉक्टर भाऊ दाजी लाड, रामचंद्र विठ्ठल लाड. परिचय. जन्म 7 सप्टेंबर 1822, मांजरेगाव, गोवा. मूळ गाव पोरसे, ता. पेडणे, गोवा. वडील विठ्ठल दाजी लाड, व्यवसायाने मूर्तिकार. वडिलांना लोक दाजी म्हणत असत आणि रामचंद्र हे मित्रांमध्ये भाऊ या नावाने परिचित होते. त्यामुळे पुढे भाऊ दाजी लाड हे नाव रूढ झाले. वडील विठ्ठल दाजी लाड हे पोरसे येथे शेती व कारकुनीचे काम करत होते. व्यवसायानिमित्त 1832वा ते मुंबईला आले व तेथे ते मातीच्या बाहुल्या तयार करून विकत असत. भाऊ लहानपणापासूनच खूप हुशार होते आणि ते नित्यनियमाने बुद्धिबळ खेळ खेळत असत. मॅक्झमुलर यांचे त्यांच्याविषयीचे मत: त्यांनी जे थोडे लिहिले ते हजारो पानांपेक्षा मूल्यवान आहे. निधन 31 मे 1874, मृत्यूपूर्वी अर्धांगवायू. शैक्षणिक वाटचाल. प्राथमिक शिक्षण नारायणशास्त्री पुराणिकांच्या मराठी शाळेत झाले. Elphinstone college. 18 gram 40मध्ये शालांत परीक्षा उत्तीर्ण होऊन त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजात प्रवेश घेतला. मेसर्स अर्लीबार, हार्कनेस, बेल आणि हिंडरसन या शिक्षकांचे त्यांना मार्गदर्शन मिळाले. या दरम्यान त्यांनी खासगीरित्या संस्कृत विषयाचे अध्ययन पूर्ण केले. गोविंद नारायण माडगावकर यांनी त्यांना संस्कृतचे मोफत अध्यापन केले. 18 ग्रॅम 40 ते 43 दरम्यान त्यांना दरमहा 40 रुपये शिष्यवृत्ती मिळत होती. 18 ग्रॅम 43वा त्यांची एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये शिक्षक म्हणून नेमणूक झाली. या काळात त्यांनी रसायनशास्त्र व नैसर्गिक तत्त्वज्ञान विषयांचे अध्यापन केले. निबंधलेखन. भाऊंनी कच्छ काठेवाड या गुजरातच्या विभागातील बालकन्या हत्या प्रथेवर इंग्रजी व गुजराती या दोन्ही भाषेत निबंध लिहिले. यास निबंध स्पर्धेत 600 रुपयांचे पारितोषिक मिळाले. डॉक्टर जॉन विल्सन यांनी या निबंधातील मजकूर आपल्या ग्रंथात उद्धृत केला आहे. Grant medical college, GMC. 18 gram 45मध्ये नाना शंकरशेठ यांनी उभारलेल्या ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये त्यांनी एल्फिन्स्टनमधील शिक्षकपदाचा राजीनामा देऊन प्रवेश घेतला. या दरम्यान त्यांनी फॅरिस शिष्यवृत्ती मिळवली. या महाविद्यालयात त्यांनी अध्ययन करत असताना ग्रंथपालाची नोकरीही केली. 2 एप्रिल 1851मध्ये स्नातक LMची लिंक पदवी घेऊन बाहेर पडलेल्या 12 विद्यार्थ्यांच्या तुकडीत भाऊंचा समावेश होता. परीक्षेत 29 विद्यार्थ्यांमधून 12 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यात भाऊंनी पहिला क्रमांक पटकाविला होता. या 12 विद्यार्थ्यांत 6 पारशी, 3 हिंदू भाऊ आत्माराम पांडुरंग व अनंत चंद्रोबा, तर 3 ख्रिश्चन विद्यार्थ्यांचा समावेश होता. भाऊंचे बंधू नारायणराव हे देखील ग्रँट मेडिकल कॉलेजमधून 18 ग्रॅम 52वा बाहेर पडले. वैद्यकीय आणि संशोधन कार्य. Grant medical society. 8 November 1851 रोजी भाऊंनी ग्रँट मेडिकल सोसायटीची स्थापना केली. या संस्थेचे ते संस्थापक उपाध्यक्ष म्हणून कार्यरत होते. 18 ग्रॅम 55 साली सोसायटीच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळली व 1857मध्ये अध्यक्षपदास सोडचिठ्ठी दिली. खासगी वैद्यकीय व्यवसाय.
1855 नंतर भाऊंनी स्वतंत्र खासगी वैद्यकीय व्यवसायास प्रारंभ केला. त्यांनी कुष्ठरोगावर खाष्ठ कवट बियांपासून औषध तयार केले. ते सतत विविध वनस्पतींवर प्रयोग करून औषध बनवत, म्हणून लोक त्यांना ऐटे धन्वंतरी डेक्ष म्हणू लागले. रत्नागिरीच्या इस्पितळात देवीच्या लस उपलब्ध करून देण्यात देखील त्यांचा मोठा वाटा होता. संशोधन. एलिफंटा शिलालेखावर अभ्यास करून त्यांनी प्राचीन भारतीय वैद्यकीय व्यवस्थेवरील हस्तलिखिते तयार केली होती. भाऊंच्या वडिलांनी सार्वजनिक जीवनातून संन्यास घेऊन एलिफंटास वास्तव्य केले, ज्यामुळे भाऊंना एलिफंटा लेणीबाबत आकर्षण निर्माण झाले होते. या कार्यामुळे भारतासहित इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी, अमेरिकेमधील वैद्यकीय कामकाजाशी निगडीत सोसायट्यांनी त्यांना मानद सभासदत्व बहाल केले होते. बॉम्बे असोसिएशनच्या माध्यमातून कार्य. स्थापना आणि भूमिका. जगन्नाथ शंकरशेठ, डॉक्टर भाऊदाजी, नौरोजी फर्दुनजी व दादाभाई नौरोजी यांनी 26 ऑगस्ट 1852मध्ये बॉम्बे असोसिएशनची स्थापना केली. या संघटनेचे पहिले सरचिटणीस म्हणून भाऊंनी काम पाहिले. ब्रिटिश पार्लमेंटला याचिका. भाऊंनी पूर्णतः तयार केलेली 3000 लोकांच्या स्वाक्षऱ्या असलेली एक याचिका संघटनेने ब्रिटिश पार्लमेंटला पाठवली होती. या याचिकेत भारतासाठी एक संविधान तयार करण्याची योजना होती. ते संविधान कमी त्रासदायक, कमी गुप्तता ठेवणारे, अधिकाधिक कार्यक्षम व थेट जबाबदार असेल अशी तरतूद त्यात करण्यात आली होती. याच याचिकेत प्रत्येक प्रांतात विद्यापीठ उभारून नवा सरकारी कर्मचारी वर्ग तयार करण्यावर भर देण्याची शिफारस भाऊंनी केली होती. मुंबई विद्यापीठ स्थापनेचा अर्ज. इतिहासकार त्यांच्या या याचिकेस भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासातील पहिले पान असे गौरवतात. The Bombay Paper Company. Sorabji Framji यांनी 1854मध्ये स्थापन केलेल्या the Bombay paper कंपनीमागे भाऊदाजींची प्रेरणा होती. ही भारतातील पेपर मिलची गंगोत्री मानली जाते. वाङ्मयीन आणि प्राच्यविद्या कार्य. नेटिव्ह जनरल लायब्ररी 1845मध्ये मुंबईत स्थापन झालेल्या या संस्थेचे ते बरेच वर्ष अध्यक्ष होते. प्राचीन शिलालेखांचे संशोधन. भाऊंनी गिरनार पर्वतावरील रुद्रदमणचा व गुप्तांचे शिलालेख आत्मसात केले. ब्रिटिश संशोधक प्रिन्सेपचे रुद्रदमण हा चस्टनचा पुत्र असल्याचा दावा खोडून काढताना त्यांनी तो चस्टनचा नातू असल्याचे सिद्ध केले. Royal Asiatic Society, Mumbai. भाऊ 1859मध्ये या सोसायटीचे सभासद झाले. 1865 ते 75 दरम्यान त्यांनी उपाध्यक्ष म्हणून या संस्थेत काम केले. सोसायटीच्या जर्नलमध्ये भाऊंनी शिलालेख व भारतीय संस्कृत साहित्यासंबंधी 19 लेख लिहिले आहेत. 1862 ते 66मध्ये भारतातील ऐतिहासिक परंपरा व संस्कृती व संशोधनात्पर त्यांनी एलिन पेरीनबरोबर भारतभर प्रवास केला. भारताचा इतिहास लिहिण्यासाठी अनेक टिप्पणे त्यांनी तयार केली होती, परंतु त्यांना लेखन करता आले नाही. संशोधन मदतनीस ए.के. फोर्ब्स यांच्या शिफारसीने भाऊंनी त्यांच्या कार्यात मदत करण्यासाठी पंडित भगवानलाल इंद्रा यांना सामावून घेतले. भाऊ दाजींनी जैसलमेर येथील जैन शिलालेखांचा अभ्यास करण्यासाठी पण भगवानलाल इंद्रा व पंडित पांडुरंग गोपाळ पाध्ये यांना पाठविले होते. नाटक. मराठी नाटक कंपनीला विष्णुदास भावे, सांगली, मुंबईत त्यांनी आश्रय दिला. नाना शंकरशेठ यांच्या विनंतीस मान देऊन त्यांनी राजा गोपीचंद नाटक हिंदीमध्ये भाषांतरित करून त्याचा मुंबईत प्रयोग घडवून आणला. ते पहिले हिंदी नाटककार. इंग्रजी नाटकांच्या सादरीकरणासाठी त्यांनी मुंबईत एल्फिन्स्टन कालिदास सोसायटीची स्थापना केली. शाकुंतल नाटक. स्त्री शिक्षणात कार्य.
धारणा. स्त्री शिक्षित झाल्याशिवाय समाजात सुधारणा होणार नाही, ही त्यांची धारणा होती. मदत. मुंबईच्या लोहारचाळीतील Students Literary and Scientific Association या संस्थेच्या कन्या शाळेस भाऊंनी 26,500 रुपयांची मदत केली होती. नामकरण. पुढे याच शाळेचे नामकरण डॉक्टर भाऊ दाजी लाड गर्ल्स स्कूल करण्यात आले. या संस्थेवर भाऊ दाजी 10 वर्षे अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. सामाजिक कार्य. सामाजिक सुधारणांचा प्रारंभ. घरच्या मुलांच्या लग्नमुंजीमध्ये कलावंतिणींचा नाच करण्याच्या प्रथेला त्यांनी विरोध केला. नशेच्या पदार्थांना विरोध. मानवी शरीरावर अपायकारक परिणाम करणाऱ्या दारू, गांजा, अफू या मादक पदार्थांना भाऊंचा नेहमी विरोध होता. त्यासाठी त्यांनी बॉम्बे असोसिएशनच्या माध्यमातून 18G53मध्ये सरकारशी मद्य विक्रीबंदीसाठी पत्रव्यवहार केला होता. विधवा विवाह. भाऊ हे विधवा विवाहाचे खंदे पुरस्कर्ते होते. 18 ग्रॅम 69मध्ये पार पडलेल्या वेणूबाई व कुंवर यांच्या पुनर्विवाहाला त्यांनी उपस्थिती लावली होती. इतर महत्त्वपूर्ण पदे. ईस्ट इंडिया असोसिएशन, मुंबई शाखेचे ते संस्थापक अध्यक्ष होते. मुंबई विद्यापीठ. विद्यापीठाच्या स्थापनेपासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत भाऊ विद्यापीठाचे संस्थापक सदस्य म्हणून कार्यरत होते. मुंबई विद्यापीठाच्या व्यवस्थापन संचालक मंडळात ते पहिले हिंदी सदस्य म्हणून कार्यरत होते. शेरीफ. शेरीफ ऑफ मुंबई. 18 ग्रॅम 63 ते 69 व 18G 69 ते 71 या दोन वेळेस ते हायकोर्टात शेरीफ म्हणून कार्यरत होते. इतर. 18 ग्रॅम 53च्या बोर्ड ऑफ एज्युकेशनचे ते सदस्य होते. जगन्नाथ शंकरशेठ यांनी स्थापन केलेल्या एल्फिन्स्टन निधीचे विश्वस्त म्हणून भाऊदाजींनी काम पाहिले. भाऊ दाजी लाड यांचे कार्य हे वैद्यक, शिक्षण, समाजसुधारणा आणि प्राच्यविद्या संशोधन अशा अनेक क्षेत्रांमध्ये अतुलनीय होते.